श्रीपती भूपती गजपती हा आमचा राजा. श्रीपती भूपती हा आमचा राजा, जाणता राजा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
Navi Mumbai जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते रवींद्र सावंत यांच्या संकल्पनेतून आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सचिव विद्या भांडेकर यांच्या सक्रिय पुढाकाराने नेरूळ प्रभाग क्रमांक 22 मध्ये दिवाळी सणानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या भव्य गडकिल्ले आणि रांगोळी स्पर्धेस नागरिकांनी, विशेषतः महिला, लहान मुले आणि तरुणाईने भरभरून प्रतिसाद दिलाय. दिवाळी सणाच्या उत्साहात पार पडलेल्या या स्पर्धेमुळे नेरूळ, सानपाडा आणि जुईनगर परिसरामध्ये चैतन्यमय वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी सानपाडा, नेरूळ सेक्टर 2 आणि जुईनगर भागातील अनेक सोसायट्यांमध्ये स्पर्धकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून देणारे गडकिल्ले अत्यंत कल्पकतेने साकारले. Ravindra Sawant, Vidya Bhandekar यांच्या टीमने सानपाडा, नेरूळ सेक्टर 2 आणि जुईनगर भागातील प्रत्येक ठिकाणी भेट देऊन या कलाकृतींची पाहणी केली आणि स्पर्धकांच्या कौशल्याचं मनपूर्वक कौतुकही केलं. या उपक्रमातून शिवशाहीचा वारसा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा यशस्वी ठरलाय. गडकिल्ले स्पर्धेसोबतच आयोजित करण्यात आलेल्या एक दिवसीय रांगोळी स्पर्धेने महिलांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासोबतच सामाजिक भान जपण्यासाठी एक प्रभावी व्यासपीठ दिलंय.
महिलांनी या स्पर्धेमध्ये महिलांवरील वाढते अत्याचार, पर्यावरण जतन, वाढती महागाई, बेरोजगारी अशा ज्वलंत सामाजिक आणि राष्ट्रीय विषयांवर आधारित आकर्षक आणि बोलक्या रांगोळ्या साकारल्यात. या रांगोळ्यांमधून कलेतून समाज प्रबोधन घडवण्याचा संदेश ठळकपणे उमटला. या उपक्रमाबद्दल Ravindra Sawant, Vidya Bhandekar यांनी सांगितलंय की अशा उपक्रमांमुळे मुलांना मोबाईल आणि डिजिटल माध्यमांपासून दूर ठेवून त्यांच्यातील सर्जनशीलता आणि कल्पकतेला प्रोत्साहन मिळतं. तसंच सामुदायिक स्तरावरती सामाजिक एकोपा, सणांचा उत्साह आणि सांस्कृतिक मूल्यांचा वारसा अधिक दृढ होतो. त्यामुळे नव्या पिढीला आपला इतिहास आणि सामाजिक भान देणं हाच आमचा मुख्य उद्देश होता आणि तो यशस्वी झाल्याचं आयोजकांनी म्हटलंय.
मुलांना वाव मिळण्यासाठी आज तुम्ही पाहता की मुलं मोबाईलमध्ये दंग झालेत, खेळणं विसरलेले आहेत. आज मुलांना आपल्या इतिहास गडाची माहिती व्हावी. आज सर्व दिवाळीमध्ये मुलं गोडधोड फराळाचं खाणं आणि याच्यामध्ये व्यस्त असतात. आज मुलांना चांगल्या प्रकारे वाव मिळावी यासाठी त्यांना आम्ही एक प्राईज ठेवलेला आहे, बक्षीस ठेवले मुलांना. गड किल्ले बनवा आणि बक्षीस घ्या, उत्तेजनार्थ बक्षीस प्रत्येकाला बक्षीस देणार. आज तुम्ही पाहता की प्रत्येक सोसायटीमध्ये जुईनगर आणि सानपाडा आणि नेरूळ सेक्टर 2च्या LIG पासून त्या सर्व सोसायटीमध्ये सुंदर 8-8 10-10 जणांच्या मुलांनी एकदम म्हणजे एवढ्या हुशारीने गड किल्ले बनवलेत. एवढा आनंद वाटला, मला पण वाटलं आणि सोसायटीच्या लोकांनी पण त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे. म्हणजे असंच मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आज लोकांना इतिहास विसरत चाललेत. हा शिवाजी महाराजांचा इतिहास गड किल्ल्यातून लोकांच्या मुलांवरती रुजला पाहिजे की आमच्या वेळेचा जो इतिहास होता तो आता इतिहास या मुलांना कळणं फार गरजेचं आहे आणि मुलांच्या आई वडिलांनी पण यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि आज यावर्षी आम्ही गडकिल्ल्यांचं गेले, अजून याच्या पुढच्या वर्षी गडकिल्ल्यांसाठी आम्ही चांगलं बक्षीस देऊन त्यांना चांगलं प्रोत्साहन देणार आहे. जास्तीत जास्त मुलं यामध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त चांगला कार्यक्रम केला पाहिजे. तसं आम्ही रांगोळी स्पर्धाही ठेवले की घरीच बसून रांगोळी काढा आणि फोटो आणि व्हॉट्सअपद्वारे त्याचा व्हिडिओ क्लिप पाठवा, त्याचाही चांगलं प्रथम पारितोषिक ठेवलेलं आहे. म्हणजे मुलांना, महिलांना वाव देण्याचं आम्ही काम यावेळेला या दिवाळीमध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी आणि महिला सचिव आहेत विद्याताई भांडेकर यांनी मिळून आणि आमच्या काँग्रेसच्या टीमने मिळून ही संकल्पना आखलेली आहे. आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. नेरूळ ब्लॉक काँग्रेस कमिटी रवींद्र सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही किल्ले स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. तसेच आपण किल्ले स्पर्धा ही 2 दिवसापासून बघण्याची सुरुवात केलेली आहे. नेरूळ सेक्टर 2, सानपाडा अनेक विभागामधील प्रभाग क्रमांक 22 मधील अनेक मुलांना सहकार्य, एक उत्साह देण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली होती आणि त्या मुलांनी खूप उत्स्फूर्तपणे ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. रवींद्र सावंत साहेब यांच्या सोबत आज आम्ही सगळ्यांनी या गड किल्ल्यांना व्हिजिट केलेली आहे, भेट दिलेली आहे आणि मुलांना प्रोत्साहन तर बक्षीसही दिलेलं आहे. असंच मुलांनी हे एक इतिहास जागता ठेवावा हा एक आमचा उद्देश होता. आम्ही गेली अनेक वर्षापासून हा गड किल्ल्यांचा कार्यक्रम आणि महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम दिवाळीनिमित्त घेतच असतो. ह्या वर्षी रांगोळी स्पर्धा आणि गडकिल्ले स्पर्धा आहे. रांगोळी स्पर्धेसाठी आपण 5001चं बक्षीस ठेवलेलं आहे. गॅसची शेगडी आहे, कुकर आहे आणि उत्तेजनार्थ सर्वच महिलांना आपण बक्षीस देत आहोत. त्याचाच आपण गड किल्ल्यांसाठी 3500चं एक पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस 2500चं आणि तृतीय बक्षीस आपण 1500चं असं ठेवलेलं आहे. पण सहभागी सर्वच गटांना आपण बक्षीस देणार आहोत. तरी सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि यांनी इतिहास असाच जागत ठेवावा हा या सगळ्या छोट्या मुलांना संदेश देईल.
या यशस्वी आयोजनाबद्दल परिसरातील नागरिकांनी रवींद्र सावंत आणि विद्या भांडेकर यांच्या टीमचे विशेष आभार मानले आहेत. अशा सकारात्मक उपक्रमांमुळे सामाजिक एकोपा वाढतो आणि सणांचा उत्साह द्विगुणित होतो, अशी भावना नागरिकांनी यावेळी व्यक्त केली आहे.
आम्ही सगळे लक्ष्मी सोसायटीतले पोरं आहोत. आम्ही सर्वांनी मिळून पूर्ण असा किल्ला बनवला आहे. आम्हाला सरांनी खूप जास्त मदत केली. आमचं खूप चांगल्यापणे हे सगळं बघितलं आहे. अजून अजून सगळ्यापैकी खूप जास्त मदत केली आहे आम्हाला.
सप्तर्षी सोसायटीने यावेळी पन्हाळा हा गड बनवला आहे आणि आमच्या किल्ला बघायला रवींद्र सावंत सर आलेले. त्यांनी आमचा किल्ला बघितला आणि खूप आम्हाला पारितोषिक दिलं.
आम्ही दरवर्षी किल्ला बनवतो. ह्या वर्षी आम्ही रायगड किल्ला बनवला आहे आणि आमच्या किल्ल्याला भेट द्यायला रवींद्र सावंतजी आलेले होते आणि त्यांनी आम्हाला पारितोषिक दिले, आम्हाला प्रोत्साहन दिला. त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
Bureau report, Navi Mumbai network.